वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीकडून माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत पर्यावरणपूरक व सामाजिक उपक्रम. माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत वासांबे ग्रुप ग्रामपंचायत मोहोपाडा यांनी विविध पर्यावरणपूरक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून जिल्ह्यात वासांबे ग्रुप ग्रामपंचायत माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. ग्रामपंचायतीकडून आदिवासी भागात विकास उपक्रम राबवण्यास सुरुवात झाली आहे. ग्रामपंचायतीकडून विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याने आदिवासी जनतेसाठी काम करण्यास वेगळी ऊर्जा मिळत असल्याचं आदिवासी बांधवांनी प्रतिनिधीजवळ बोलताना सांगितलंय. माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत राबवित असलेल्या उपक्रमाची माहिती सरपंच उमाताई संदीप मुंढे, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील व ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य हे नागरिकांना देत असून स्वच्छता, पर्यावरण संरक्षण, सामाजिक उपक्रम राबवित आहे. यामध्ये महिलांकरिता आपत्ती व्यवस्थापन, शेतकऱ्यांसाठी पारंपरिक पद्धतीने शेती करणे, पारंपरिक पद्धतीने बीज संकलन, सोलरचा वापर, कचरा व्यवस्थापनात ओला व सुका कचरा वर्गीकरण, ग्रामपंचायत हद्दीतील मुलांच्या कौशल्य गुणांची पारख करून त्यांना प्रोत्साहित करणे आदी वासांबे मोहोपाडा ग्रुप ग्रामपंचायतीकडून माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत उपक्रम राबवले जात आहेत. तसेच प्लास्टिक पिशव्या बंदी, झाडे लावा, वृक्षारोपण करून त्यांची जोपासना करण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्पही ग्रामपंचायतीने केला आहे. परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात येत असून ग्रामस्थांनीही माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अभियान अंतर्गत अभियान यशस्वी करण्यासाठी सामुदायिक शपथ घेतली आहे. सरपंच उमाताई संदीप मुंढे, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील यांनी भूमी, वायू, जल, अग्नी, आकाश या तत्वांमध्ये करणाऱ्या कामांची माहिती दिली आहे. माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो यशस्वी करण्यासाठी वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत कमिटीसह कर्मचारी कंबर कसत असल्याचं चित्र दिसून येते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.